अलिबाग समुद्र किनाऱ्यावर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी बैलगाडा शर्यतीचा थरार. अलिबागमधील किहीम समुद्र किनाऱ्यावरील बैलगाडी शर्यत ही कोकणातील सर्वात वेगळी आणि जुनी परंपरा असल्याने ती आजही जोपासली जाते. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर अलिबाग समुद्र किनाऱ्यावर बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. शर्यतीचा थरार अनुभवायला हजारो पर्यटक आणि नागरिक उपस्थित होते. या बैलगाडी शर्यतीत एकशे पस्तीस बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. बैलगाडी शौकीनांनी सुद्धा नव्या वर्षात बैलगाडी शर्यतीत उतरून सहभाग घेतला. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी सुद्धा या शर्यतीचा आनंद लुटला. अलिबागमधील शेतकऱ्यांचा हा पारंपरिक खेळ असाच सुरू राहण्यासाठी अनेक अटी शर्तीचे पालन करूनच या खेळाचे आयोजन केले जाते, असे आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितले. Bureau report, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.